नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या 11 ऑगस्टपासून महत्त्वाचे बदल केले जाणार आहेत. तेजश्री प्रधानची विण दोघातली ही तुटेना ही नवीन मालिका लवकरच सायंकाळी 7:30 वाजता प्रसारित केली जाईल. त्यामुळे वाहिनीवर सध्या सुरू असणाऱ्या एकूण 3 मालिकांची वेळ बदलण्यात आली आहे. 11 ऑगस्टपासून पारू मालिका संध्याकाळी 7:30 ऐवजी 7 वाजता प्रसारित केली जाईल. तर 7 वाजता प्रसारित केली जाणारी सावळ्याची जणू सावली ही मालिका सायंकाळी 7:30 वाजता ऑन एअर होईल. याशिवाय लाखात एक आमचा दादा या मालिकेची वेळ चौथ्यांदा बदलण्यात आली असून आता ही मालिका सायंकाळी 6 वाजता प्रसारित केली जाईल. म्हणजेच नव्या मालिकेसाठी वाहिनीने एकूण 3 मालिकांची वेळ बदलली आहे. याच पार्श्वभूमीवर लोकप्रिय अभिनेत्री मेघा धाडेने खास कमेंट लिहिली आहे. सध्या मेघा सावळ्याची जणू सावली यामध्ये भैरवी वझे ही भूमिका साकारत आहे. 3 मालिकांची वेळ बदलण्यापेक्षा पारूची वेळ 6:30 करा असं अभिनेत्रीने कमेंटमध्ये म्हटलं आहे. पुढे काही वेळातच अभिनेत्रीने प्रोमोवरची ही कमेंट डिलीट केली. मात्र या कमेंटचा स्क्रीनशॉट सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे. याशिवाय सावळ्याची जणू सावली या मालिकेतील अभिनेत्री भाग्यश्री दळवीने सुद्धा यावर मत मांडलं आहे. अभिनेत्री लिहिते, सावळ्याची जणू सावली या मालिकेला उत्तम प्रतिसाद मिळतोय. लोकांना सुद्धा ही मालिका आवडते. लोक रोज न चुकता ही मालिका बघत आहेत आणि आता जर वेळ बदलली तर हे बरोबर ठरणार नाही. झी मराठी. दरम्यान येत्या 11 ऑगस्टपासून वाहिनीवर हे महत्त्वाचे बदल केले जातील, कारण याच दिवशी झी मराठीवर 2 नव्या मालिका सुरू होणार आहेत. यामध्ये एक तेजश्री प्रधानची मालिका आहे तर दुसरी शिवानी सोनारची मुख्य भूमिका असलेली तारिणी मालिका आहे.